श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. जर तुमच्या अंगामध्ये सतत आळसपणा येतोय, कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाहीये, तर दत्तगुरूंची एक प्रभावी सेवा सांगतो. शंभर टक्के तुम्हाला चमत्कार दिसून येईल, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. जर कुणाला अनाथ आश्रम मध्ये किंवा वृद्धाश्रम मध्ये किंवा जिथं पण अन्नदानाचं कार्य चालतंय तिथं तुम्हाला दानधर्म करायचा आहे, तर मी एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये खूप लोक जॉईन झालेले आहेत. ते दर महिन्याला पन्नास रुपये पे करत आहेत. ते जमलेले एकत्र पैसे आपण करून दर तीन महिन्याला आपण जिथं पण अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा अन्नदान जिथं चालते तिथं आपण ते पैसे दान करणार आहोत. जर कोणाची इच्छा असेल तर त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे. व्हॉट्सअप ग्रुपला कसे जॉईन व्हायचे ते मी तुम्हाला सांगतो. या व्हिडिओच्या Description बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची मी लिंक टाकतोय. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी लिंक टाकतो. तिथं त्या लिंकला तुम्हाला फक्त टच करायचंय, कॉपी करायचंय. तिथं ऑप्शन येतोय व्हॉट्सअपचा, त्याच्यावर टच करायचंय. डायरेक्ट तुम्ही ग्रुपला जॉईन होताल. जॉईन झाल्यानंतर तुम्हाला पन्नास रुपये पे करायचे. हे कार्य पुण्य कार्य आहे. ह्या कार्यातून अनेक लोकांना मदत मिळणार आहे. याच्या सर्व पावत्या दान केलेल्या तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला भेटतील. जर कोणी इच्छुक असेल तर लगेच जॉईन व्हा, कोणालाही जबरदस्ती नाहीये. तर आजचा जो टॉपिक घेतलेला आहे तो टॉपिक खूप सुंदर आहे. अनेक लोकांचे मला मेसेज कमेंट येत असतात की दादा, आमच्या जीवनामध्ये खूप आळसपणा आलेला आहे. आमचं पहिलं खूप चांगलं चाललेलं होतं, पहिलं आम्ही खूप जोमाने काम करायचो, पण आता असं होतंय की नको वाटतंय, घरातच झोपून राहावं वाटतं. घरात अठरा विश्व दारिद्र्य आलेलं आहे, घरामध्ये कोणतंच मंगल कार्य घडत नाहीये. आमच्या नोकऱ्या होत्या, नोकऱ्या गेलेल्या आहेत, नोकऱ्या आम्हाला नवीन लागत नाहीये. उद्योगधंदा होते, उद्योगधंदा आमचे बुडालेले आहेत, कर्ज झालेलं आहे, आता नको नको झालेलं आहे, लोक अपमान करायला लागलेले आहेत, कुठूनही मदत भेटत नाहीये. तर मी तुम्हाला सांगेन, तुमच्या कोणत्याही इच्छा असेल, तुमची लग्न होत नसतील तरी तुम्ही हा उपाय करून पहा. हा उपाय करण्याने दत्त महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला अठरा विश्व दारिद्र्यातून बाहेर काढतील. हे दादाचे शब्द आहेत, दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. तर आता तुम्हाला जर ही माहिती आवडली तर निश्चित अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः म्हणून कमेंट टाका. नवीन कोणी असेल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता अनेक जणांच्या जीवनामध्ये असंख्य असे प्रॉब्लेम असतात. हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी निश्चितच महाशक्तीचे चरण आपण धरले पाहिजेत आणि त्या महाशक्तीला आपण विनंती केली पाहिजे. जर आपण असं करतोय तर आपण जीवनामध्ये सक्सेसफुली बनत असतो.
पॉझिटिव्ह माइंड आपल्याकडे येतो, थॉट आपल्याकडे येतात आणि या थॉटद्वारे माइंडमुळे आपली जी कामं अडकलेली आहेत ती कामं पटापट पटापट व्हायला सुरुवात होते. तर आता दत्तगुरूंची शंभर टक्के रिझल्ट देणारी, चमत्कार दाखवणारी अशी कोणती सेवा आहे तर मी तुम्हाला पहिल्यांदा सगळ्यांना सांगेल, ज्यावेळेस पण तुम्ही संध्याकाळी झोपताय, झोपल्यानंतर ज्यावेळेस पण तुम्हाला पहाटेच्या वेळेस ज्यावेळेस जाग येते त्यावेळेस तुम्ही खडकन उठायचे. उठायचे म्हणजे अंथरुणातून उभं राहायचं नाहीये, डोळे उघडायचे. उघडल्यानंतर पहिल्यांदा तोंडावरून एकदा हात तुम्ही फिरवा. हात फिरवल्यानंतर असा हात फिरवा, फिरवल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांचं स्वरूप आठवायचंय. स्वरूप आठवल्यानंतर तुम्ही डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर बरोबर दोन्ही भुवयांच्या मध्ये दत्त महाराजांना आठवा. आठवल्यानंतर दत्त महाराजांना फक्त म्हणा, दत्त माझा आणि मी दत्ताचा, दत्त माझा आणि मी दत्ताचा, हे दत्त गुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमची मुलगी आहे, मी तुमचा मुलगा आहे. भगवंता माझ्यावर कृपा करा, माझ्या जीवनामध्ये कोणतेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीये. दत्ताई धाव, दत्ताई धाव, दत्ताई धाव. फक्त एवढी कळकळीची विनंती करा आणि जमल तेवढे दिवसभर दत्त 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 नामस्मरणाचा रट लावा. बघा तुमची जी पण कामं होत नाहीये ती कामं अशी व्हायला सुरुवात होईल, असा चमत्कार होईल की तुम्ही सांगताल की दादा याच्यामुळे आमचं अख्खं आयुष्यच बदललेलं आहे. फक्त गुरुवारच्या दिवशी तुम्ही एक नारळ अखंड दत्त महाराजांच्या मंदिरात वाहा, बघा तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार होतील. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून टाकायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.